सरकारला. एक लक्षात ठेवा, अगोदर कुलूप ह्या क्षेत्राला लागली. जेव्हा देव, धर्म, संत, ब्राह्मण आणि गाय संकटात येते ना, तेव्हा देशावर, राज्यावर अरिष्ट येण्याची शक्यता असते. आमच्या राजांची एक खूबी होती, राजांनी गोर गरीब सांभाळला, राजांनी देव धर्म सांभाळला, राजांनी गो ब्राह्मण सांभाळला. सांगतो मी तुम्हाला हळूहळू हळूहळू येईल पुढे, ऐका. शिवाजी महाराजांनी तुकोबांना स्मरण केलं, राजे राजगडावर निघाले. आणि राजे कुठे गेले माहिती आहे? प्रतापगडावर गेले. का? प्रतापगड एवढा भयानक होता, पायी चालणारा तर रस्ताच समजत नव्हता आणि अतिव्यक्ती तर वर यायचा शॉटच नव्हता. राजे प्रतापगडावर जाऊन बसलेले आहे. अफजल खानाला कळालं की शिवबा प्रतापगडावर जाऊन बसलेला आहे, शिवबाला खाली खेचायचं आहे, कारण की वरती जाणं मला काय माझ्या बापाला शक्य नाही म्हणले. मग आता शिवरायांची मेन नस पकडली. काय? तुळजापूरला गेली, आई भवानीच्या मूर्तीवरती तलवारीचे घाव घातले. राजांच्या कानावर वार्ता गेली, पण राजा खाली नाही उतरले. पुढे आला पंढरपूरमध्ये, गाय कापली आणि वारकऱ्यांचा आराध्य दैवत विठ्ठलाला शोधायला लागला. पण इतिहास असा सांगतो, विठ्ठलाला 6 महिने चंदनाच्या पेटीमध्ये त्या बडव्यांनी लपवून ठेवलेलं होतं. माझा मुद्दा इथं आला बघा. मी काय बोललो होतो, पंढरपूरचा विठ्ठल जर कोणामुळे शिल्लक असेल तर तो माझ्या छत्रपती शिवरायांमुळे शिल्लक आहे. नाही येत आहे शिवबा, काय केलं पाहिजे? निरोप पाठवला, शिवबाला बोलवा का मी भेटण्यासाठी आलेलो आहे. शिवबाने पत्र पाठवलं, अफजल खानजी मला तुमची भीती वाटते. खरं शिवबा भीत असेल, घाबरत असेल? महाराज, जो माघार घेतो तो घाबरला असं समजू नका राव, प्लीज. कदाचित तुमची इज्जत जाऊ नये म्हणून तो माघार घेत असेल. काय केलं कोणतं घाबरला कळत नाही भाऊ. काही तर गावात अशा पालथ्या बसल्या शपथ. एक जण म्हणे आपण बिनविरोध येणार, पण आपल्याला असं पद नाही लागत, कॉलर टाईट करून येणार. भरलाच फॉर्म भरला. अवची त्याच्या गाडी भत्ता खात फिरतो होती, त्यांचाच पद त्याला नाही. कुठे गेलतो बिनविरोध? महाराज, एखादा कमीपणा घेत असेल ना, याचा अर्थ तो कमजोर आहे असं समजू नका प्लीज. बरे, एक लक्षात ठेवा दादा, एखादा काही बोलत नसेल, एखादा काही ऍक्शन घेत नसेल म्हणजे तो कमजोर आहे असं समजू नका. शिवबाची डावपेच बघा कशी आहे राजकारणामध्ये. ऐका, शत्रूला जिंकायचं असेल ना शत्रूला, तर कपट करावं लागतं. असं म्हणतात, कपटेन शत्रू सत्तेन मित्रम कृपयाचे पुत्रम. मुलाला जिंकायचं असेल तर त्याच्यावर कृपा करा, जर मित्राला जिंकायचं असेल तर त्याच्याशी सत्य वागा, आणि शत्रूला जिंकायचं असेल तर त्याच्याशी कपटच करावं लागेल, अन्यथा तुम्हाला विजय मिळू शकत नाही. राजाचं काहीतरी डाव असेल. राजे काय बोलले माहित आहे, आम्हाला तुमची भीती वाटते. मग अफजल खान असायला लागला, अरे डर गया शिवबा मुझे, तुला कळेल थांब.
तुला कळत डर गया. राजे खाली उतरायला तयार नाही, याला वर चढता येत नाही, काय करायचं बुवा? मग थोडस मध्यस्थीला सांगून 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 निर्णय घेतला, राजो आम्ही प्रतापगडाच्या पायथ्याला येतो, किमान तुम्ही खाली तर या, अरे आम्ही मोठे आहे. राजाने विचार केला, ठीक आहे. राजे तुम्ही विचार करत असतील, आई भवानीवर तलवार पडली, विठ्ठलाला लपण्याची वेळ आली, गाय कापली, ब्राह्मणाचा छळ झाला, राजे खाली का आले? नाही? त्याचं कारण असं होतं, अफजल खानाचा पापाचा घडा भरून द्यायचा होता. कारण की पापाचा घडा भरल्याशिवाय मारता येत नाही ना. आता घडा भरलेला आहे, आता खाली जायला अडचण. शामियाना नावाचा मंडप उभारला भलाय मोठा आणि मस्तपैकी IT बसण्याची व्यवस्था वगैरे केली. अगोदर अफजल खान येऊन बसत होतं, ज्याला घाई असते ते लवकरच येऊन बसत, म्हणजे कीर्तनाला नाही बरं का, अशा ठिकाणी लवकरच येऊन बसला. लांब लांब दाढी, मस्त केस वगैरे कुरवाळायचा, अब शिवबा आएगा, उसे ऐसा दाबा डालेगा, ऐसा मारेगा, वैसा. विश्वास टाकू नका. शिवबाने अगोदर चिलखत घातला, वरून अंगारका घातला, पांगोट गुंडाळलं. ऐका, डाव्या हाताच्या ह्या भागामध्ये बिचवाला पावला, वाघ नख घेतली, पाठीवर ढाल घेतली आणि कमरेला भवानी तलवार घेतली. आणि मग शिवबा अफजल खानाच्या भेटीसाठी गेले. ज्या वेळेला शामियानामध्ये प्रवेश झाला ना, ठरलेलं होतं प्रत्येकाने 10-10 माणसं आणायची आणि आपापला अंगरक्षक आणायचा, जास्त गर्दी करायची नाही, कारण काळ कोरोनाचा आहे, ठरलेलं होतं. मास्क वगैरे सगळं ओके पाहिजे, म्हणजे सॅनिटायझर बिनिटायझर फवारून. ऐका, 10 लोक बाजूला उभे होते. अफजल खानाचे तर लपलेले होते थोडे झुडपामध्ये वगैरे. शिवरायांचे 10 लोक बाजूला उभे, शिवरायांचा अंगरक्षक जीवा महाला आणि अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा. तो बी हाय भला सांडची सांड, हाय भला मोठा धिप्पाडची धिप्पाड, भला पोचलेला मार काय तरी खात्याचे लोक. ऐका ना, ज्या वेळेला शिवाजी महाराज आतमध्ये एंट्री करणार ना, सय्यद बंडाला बघितलं, शिवाजी महाराज म्हटले गडबड होऊ शकते, कारण की दोघे धिप्पाड, आपण असे पडलो. शिवाजी महाराज त्यांनी असा पाय पाठीमागे घेतला, अरे शिवबा क्यों रोकते, काय थांबला म्हणले शिवबा. शिवबाने लगेच सांगितलं गुप्तचराला, जा सांगा म्हणले की त्यांच्या शेजारी असणारा जो सय्यद बंडा आहे ना, त्याची मला भीती वाटते. त्याला अजून वाटलं काय शिवबा घाबर एवढा डरतो काय, लोक तर लय सांगत होते आज आहे तासाने यावं करू का घ्यावं करू का, अरे तो माझ्या जवळ यायलाच घाबरून राहिला, तर पुढचा विषय बाजूला आहे. भाऊ ज्याला डाव टाकायचा ते असंच करतो बाबड्या, तुला कळत नाही आपल्याला, कळत नाही तुला. ऐका, गंमत अशी झाली, सय्यद बंडाला आज्ञा केली अफजल खानाने, जा म्हणले बाजूला जा. आता ते बी अडपटच लगेच ताडा ताडा, मग किती बाजूला जा काय अंदाज आहे का नाही, ती डायरेक्ट दरवाजातच जमून भरायला. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुढे आले, अफजल खान समोर उभा राहिला. आओ शिवबा मेरे गले लग जा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आलिंगन दिलं, पण महाराजांना जाणवलं की आलिंगनामध्ये घात होण्याची शक्यता आहे. शिवाजी महाराजांनी असं आलिंगन दिलं, इथं कमरेलाच मिठी मारली आणि याने अशी वरून मिठी मारली आणि इथं शिवबाचं मुंडकं पडलं, दाबलं. शिवबाच्या लक्षात आलंय आता मरतो गड्या, पण मुंडकं दाबून मरत नाही, कारण की डोक्यामध्ये सुद्धा घातलेलं होतं महाराज. ते काय का मला आठवणार, माझं असे महाराज कीर्तनात आठवलं तुम्ही बावळ्या मारित नाही शपथ नाही, मी हेल्मेटही म्हणू शकतो ना, पण नव्हतं होतं काहीतरी, पण मला तो शब्द आठवला. मी ते पोशाख घालताना सांगणार होतो बिचवा वगैरे, पण मला ते आठवणार जे आहे ते कबूल केलं पाहिजे, बरोबर आहे. उद्या आठवलं तर फोन करून सांगायचं. मुंडकं दाबलं शिवबा मरेना म्हणून खंजीर काढलं, शिवबाच्या पाठीमागे खुपासणार, खुपसलं, पण चिलखत असल्यामुळे ऐका वरचा अंगारका फाटला, टारका आवाजाला शिवबाच्या लक्षात आलं काहीतरी गडबड झाली आहे. डाव्या हातातला बिचवा काढला, आतमध्ये खुपातला वाघ नखाने अफजल खानाचा पुरा खडा बाजूला काढला. संपला अफजल खान. हा हा करता करता अफजल खान धरणीस्त पडला. सय्यद बंडाच्या लक्षात आलं का खान साहेबावर हल्ला झालेला आहे. सय्यद बंडा पळत आला, नंगी तलवार घेतली, शिवबाच्या डोक्यात घालणार. तेवढ्या छत्रपती शिवरायांचा जो अंगरक्षक होता ना, जीवा महाला म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. जीवा महालाने तो घाव आपल्या अंगावर घेतला आणि जीवा महाला हा दर पट्टा फिरवण्यामध्ये अतिशय अग्रगण्य होता. एकच पट्टा फिरवला, एका पट्ट्यामध्ये सय्यद बंडा चित करून टाकला. आणि बाकीचं सैन्य तर विचारूच नका महाराज, असं चिगाट पळलं. असंच असतं महाराज. मोकली भानगडी झाल्या का मोरख्या धारायचा मुंडकं दाबायचं, बाकीचे असे चिगाट पळाले. काय नाही, ते फक्त तुम लढो हम कपडे संभालते हैं, जब वो हमारे तरफ में हम पळ जाएंगे, असं राहतं त्यांचं. दोन लोक मारले तिथं. फाजील खाने होता अफजल खानाचा पोरगा फाजील, तोही पळाला तिथून. मग त्यांनी तिकडे जाऊन सांगितलं वगैरे वगैरे, जा म्हणते मला पुढे नाही सांगितलं, मला अभंग सोडलं पाहिजे, बरोबर सांगा थोडं टप्प्यात मी आता तेवढा अभ्यास करून येईल, सांगेल मी, तुम्ही काय नका करू. म्हणून ऐका, छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आमचा आराध्य दैवत शिल्लक आहे आम्हाला. आज आम्ही पंढरीची वारी करतो ना, हे उपकार माझ्या राजांचे आहे, राजांचे आहे. उपसरपंचाचं नाव झुंजारराव, अण्णा आपलं नाव रावसाहेब, वा. धमाले मामा बागीनाथ, काय नाव आहे, काय गोड आहे आपलं.
पवार, पवार नावातच वार आहे. वा, क्या बात. तिकडं अण्णा भाऊ, गंगाराम भाऊ, प्रमोद भाऊ, महाराज हे उपकार कोणाचे माहिती का? मी अनिल भाऊ, हा भाऊसाहेब भाऊ, आकाश भाऊ, वाल्मिक भाऊ, हे उपकार कोणाचे माहिती का? हे सगळे नावाचे शिवाजी महाराजांचे. एक राजे नसते ना, कलीम सलीम. हे तुम्ही हसू नका, तुम्ही शबाना बानू तोच राग असता. काशी की कला जाती, अयोध्या में मस्जिद बन जाती. एक शिवबा न होते तो सबकी सुनवाई. एक जर राजा नसता ना, सगळ्यांना कार्यक्रम महाराज कशाचे या कडक टोप्यांनी फडी टोप्यां काय काय घालीन गटांगण मोकळे पटांगण आहे. ही उपकार माझ्या राजांचे आहे. आज माझ्या आईच्या कपाळावर कुंकू ना, कुंकू ना तुमच्या कपाळावर, हे माझ्या शिवरायांचे उपकार आहे. आज आमच्या अंगणामध्ये तुळस आहे ना, हे माझे शिवरायांचे उपकार आहे. आज आमच्या विठ्ठलाच्या मंदिरावर हेमडपंथी कळस आहे ना, हे माझे शिवबाचे उपकार आहे. म्हणून लक्षात ठेवा, सगळ्यांना विसरा पण आपल्या बापाला विसरायचं नाही. 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या बापाची जयंती आहे. आईला गैरायची नाही. आई का जयंती फक्त देवाची होत असते, पुण्यतिथी संतांची. आणि तुमचं आमचं नाही सांगेल तेच बरे. 10व 13व आणि लई कंदून कुथून श्राद्ध. त्याच्या पुढे एकदा मांजरीनं फोटो पाडला, तो फुटला, गंगेत तद्दंबर मम केला का बाप गेला. हाय का, हाय का? इथं जमलेल्या पैकी एखाद्याने सांगा बाबा, आमच्या घरात आमच्या पंचाचा फोटो दाखवा. लय तर लय बापाचा नाजाचा पंजा गेला. मग पंचाचा फोटो कोणी घालावला? आपल्या बापाने घालावला. आजाचा फोटो कोणी घालायचा? आपण घालवायचा. बापा फोटो कोण घालील? आपले पिटकुले घालवतील. होणार काय मला ते चालू प्रकार. जयंती ही फक्त देवाची होत असते, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे जे छत्रपती शिवाजी महाराज आहे ना, हे देव आहे, देव देव आहे. आणि ह्या देवाची जयंती आहे, यांचं कार्य जे आहे ना, तेच कार्य आमच्या संतांचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरु तुकोबाराय सांगतात, ऐका, आम्ही जरी संत पदाला पोहोचलो असतील पण आम्ही आमचा धर्म सोडला नाही. तुम्हाला माहित आहे, आम्ही या मृत्यू लोकामध्ये आलो ना, हे जनतेच्या हृदयामध्ये बसलेले शिवाजी महाराज असल्याचा तुम्हाला एक पुरावा देऊ का, देऊ का, देऊ का, देऊ का? हा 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 तर म्हणा, मी जादूगार नाही पण देतो. आजही शिवाजी महाराज आपल्यामध्ये आहे. ऐकायचं ऐकायचं, चला सगळ्यांनी माझ्या पाठीमागं म्हणायचं. महिला मंडळी, पुरुष मंडळी, टाळकरी मंडळी, सिस्टीमवाले, सगळे सगळे सगळे, कोणीच अजिबात थांबायचं नाही. सगळ्यांनी माझ्या पाठीमागं म्हणायचं, छत्रपती शिवाजी महाराज की. क्या बात आहे. अजून एकदा प्लीज, फक्त एकदा, एक वन्स मोर, छत्रपती शिवाजी महाराज की. बस, हरले तुम्ही सगळे. मी काय सांगितलं होतं?
माग म्हणा तुम्ही आगाऊपणा केला पाहिजे. तुम्ही पुन्हा म्हण मी जय म्हणलो होतो का? सांगा जुन्नर म्हणलो का मी? अजिबात नाही महाराज. ऐका, मी जे म्हणलोच नाही तरी तुम्ही म्हणले हा तुमचा आगाऊपणा नाही. नीट ऐका, हा आगाऊपणा नाही, हे माझे राजे आजही अस्तित्वात आहे याचं प्रतीक आहे. आजही महाराज, आजही एक पैलवान आला, आका महाराष्ट्र चिट करील त्यांनी, चांदीच्या गदान, सोन्याच्या गदान, हाय ते बेल्टन बिल्टन एवढा एवढा मोठा आला आपल्या अंदरसूल सारख्या गावामध्ये. आहे का तुमच्या गावात कुणी तयार? प्रत्येक गाव घ्यायचा, तिथून सर्टिफिकेट वगैरे घ्यायचा ग्रामपंचायतीकडून, कमी आखे गाव घेऊन आलो वासी. आला अंदरसूल, त्याला माहित नाही अंदरसूल गाव कसं आहे, काय कोणा कोणते डाव आहे त्याला काय माहिती नाही, माहिती राहत काय केला काय करावं त्याला महाराज. आपण आलो मध्ये आहे का सगळे गावामध्ये टवली पिटवली, सगळा गाव जमा झाला, मोठं असं कपाशीचं रान, सगळं ढिगळं बिगळं रोटरी बिटरी हाणून हाय मोठा आखाडा भरावा. द्या पुणे हात, द्या पुणे हात. आता एवढे मोठे पैलवान कोण हात द्या ना? एक उठला हो दादा साहेब, 80 वर्ष वय त्या म्हाताऱ्याचं. किती वर्ष? 80 वर्ष बरं का. ऐका, म्हातारा असं आलं, असा हात, असा हात, ते हात दुखता असं नीट स्थिर राहिलं, असं असं लक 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 करीत. ते पहिला म्हणे आधी म्हातार माल्याच्या बारगाड्या बिरगाड्या जापाव ही संपत्ती नाही याची बरं. अहो हे माल एका झापडीचं पण नाही. ते म्हातारा म्हणे फक्त हात द्यायचा आहे, पुढचा काय तो कार्यक्रम मी पाहतो. दिला बुवा. ऐका ना, ते पहिलं आलं लंगोटी हे फक्त वर धोतर केलं काय पहिला असतं सलामी द्यावं लागते पैलवानाला, माती हात घ्यायचा, ते सलामी त्याच त्याच ठरलेलं असतं. सलामी दिली असा कानात असं एकमेकाच्या मानेजवळ गेलो, असं पकड झाली ना, तर त्या 80 वर्षाची म्हातारीने सांगितलं, या बाय तू अख्खा महाराष्ट्र चीत केलेलं आहे, तुझं असे नाव झालेलं आहे तसे झालेलं आहे, मला तर काय तू एका टांगीत पाडशील नाही, पण ऐक, मी माझ्या गावामध्ये माझं नाव होण्यासाठी लय प्रयत्न केले, पण माझी शेवटची आखरी ख्वाहिश आहे की माझ्या गावामध्ये माझं नाव झालं पाहिजे. माझ्याकडे पैसा अडका कमी नाही, लय संपत्ती आहे, पण मला कोणत्याच मार्गाने माझं नाव मोठं करता आलं नाही. त्यांची चर्चा चालू बरं का कुठं, त्या कानाजवळ तोंडाजवळ तोंडी तिथं तिथं चर्चा चालू आहे, असे कीर्तनात नाही चालू, तुम्ही अशी ऐकू राहिली म्हातारा सांगू राहिला, अजिबात नाही, त्यांची चर्चा सांगतो मी. ते मग ते पहिला म्हणजे बोला पटकन, काय मला डाव टाकायचा आहे, तू डाव टाक, पण पहिलं माझा ऐक, कुस्ती किती हजाराची? 51 हजाराची. ऐक, जर ही कुस्ती तू हरला तर मी तुला 2 लाख रुपये देईन. म्हणजे 3 कुस्तीची कसर निघू राहिली बरं का.
आणि महाराज, त्या पैलवानाला फक्त काय मतलब होतं? पैसा. तो म्हणले काहीच अडचण नाही, चला म्हणले, फक्त तुम्ही थोडा धीर धरा, नाही तर मग जा उकडून. मात्र म्हणले काळजी करू नको, मी लय जण उकडेले भाऊ, नाही का? मग ऐका ना काय केलं त्या पैलवानांनी, कोणाला डाऊट येऊ नये म्हणून थोडी अशी धरपकड धरपकड केली आणि मग उरव घेतलं, ते चीत पडलं. आणि आखो गाव बेजार झालं, हे म्हातारीने कसा काय डाव हाणला, कसं काय पैलवान पाडलं, त्याला माहीतच नाही मध्ये काय गडबड होईल. अशाच गडबडी राहते महाराज या. ऐका पुढं बारीक काय झालंय. सगळ्या गावाने म्हातारं घेतलं खांद्यावर, हा खांद्यावर घेतो तो नुसता फुलासारखंच म्हातारं वर, नुसतं फुलासारखं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय नाही का? असं बरोबर तिचे परिणाम होतं का, ते कपडे बिपडे घालून म्हाताऱ्याच्या मागं म्हातारा लोक मिरवणूक मिरवून फिरायला. ते म्हणजे म्हातारे अरे 2 लाख दे, म्हातारा म्हणजे गबरीस तो मा डाव आहे. मुद्दा लक्षात घ्या, एवढा बलवान होता पण लाचार झाला ना, संपला तिथं, संपला. विनोदाचा भाग सोडा, जिथं लाचार आहे ना तिथं तुम्ही झिरो होणार आहे.